स्वतःची क्षमता, भोवतालच्या समस्या ओळखा, त्यातून क्षमतेनुसार विषय निवडून संशोधनाचे लक्ष निश्चित करा. जगाच्या तुलनेत भारतीय विद्यार्थ्यांत खूप क्षमता आहे, संशोधन वृत्ती आहे, मात्र गुणवत्तेचे संशोधन करूनही योग्य रिसर्च जर्नलची निवड नसल्याने मागे पडतात. संशोधनात सांख्यिकीय डेटा विश्लेषणावरून त्याचा दर्जा कळतो, त्यामुळे ही कौशल्य संशोधनात आत्मसात करा, असा सल्ला अधिष्ठाता डॉक्टर एम डी शिरसाट यांनी दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील संख्याशास्त्र विभागाने PM Usha अंतर्गत आयोजित Advance Statistical Data Analysis Using Software या 6 दिवसीय कार्यशाळेचे सोमवारी संख्याशास्त्र विभागात उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. यावेळी अध्यक्षीय समारोपात ते बोलत होते. गुणवत्ता कक्षाचे संचालक डॉक्टर गुलाब खेडकर हे प्रमुख पाहुणे होते. यावेळी डॉक्टर सुनील कावळे, डॉक्टर ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक डॉक्टर CD सोनार, प्राध्यापक डॉक्टर AY Tayde, doctor RV Latpate यांची प्रमुख उपस्थिती होती. संख्याशास्त्रज्ञ डेटाकडून तथ्य बाहेर काढतो. संशोधनात डेटा विश्लेषण खूप गरजेचं आहे. अनेकदा संशोधन केलं तरी उपलब्ध डेटाचे व्यवस्थित विश्लेषण केले नाही तर रिसर्च पेपर स्वीकारला जात नाही. त्यामुळे डेटा केंद्रित जगात डेटा विश्लेषण कौशल्याच्या वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी 6 दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा संशोधनास उपयोगी पडेल, असे PM Usha योजनेचे समन्वयक डॉक्टर गुलाब खेडकर म्हणाले. संख्याशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर सुनील कावळे यांनी एक्सेल, R, SPSS सारख्या महत्त्वाच्या सांख्यिकीय साधनांचं प्रत्यक्ष प्रशिक्षण कार्यशाळेत तज्ज्ञ देतील असं प्रास्ताविकामध्ये सांगितलं. सूत्रसंचालन डॉक्टर CD सोनार तर आभार समन्वयक डॉक्टर ओमप्रकाश जाधव यांनी मानले. कार्यशाळेत 150हून अधिक संशोधकांनी नोंदणी केली होती. उद्घाटन सत्रानंतर 2 हँड्स ऑन सत्र पार पडली. त्यात पुणे येथील सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे संख्याशास्त्र डॉक्टर RV Latpate यांनी नमुना निवड, मूलभूत संख्याशास्त्र या विषयावर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. कार्यशाळा यशस्वीतेसाठी संशोधक विद्यार्थी जयश्री भुसकुटे, प्रियंका कुलकर्णी, आशिष आनेराव, शिक्षकेतर कर्मचारी बाबूराव म्हस्के, लक्ष्मीकांत येळीकर यांच्यासह विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.